ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे कापूस पिकांचं नियोजन आणि याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित आहेत कापूस कृषी विद्यावेत्ता आणि कापूस संशोधन विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे प्राध्यापक डॉक्टर संजय काकडे. सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
कापूस लागवडीसाठी भरपूर नियोजन लागत असतं. आताची सध्या परिस्थिती आणि कापूस लागवड करण्यासाठी काय काय लागतं, त्यानंतर सध्याची पीक परिस्थिती काय, याविषयी आम्हाला सांगा.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला सर्वांना ज्ञात आपण आहात की कापूस हे आपल्या भारतातील नव्हे महाराष्ट्रातील एक प्रमुख नगदी पीक आहे, ज्याला आपण पांढरं सोनंसुद्धा संबोधतो. आणि आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा कापसाचं खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्रफळ आहे. आणि विशेषतः विदर्भात त्यातल्या त्यात जवळपास 16 ते 17 लाख हेक्टर, महाराष्ट्रात 40 ते 42 लाख हेक्टर क्षेत्र आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला कापसाचे उत्पादन वाढवणे हा शेतकऱ्यांचा एक प्राथमिकता शेतकरी देतात. तर त्या अनुषंगाने कापूस उत्पादकतेची कमी करणे आणि त्यावर आपल्याला काही उपाययोजना ज्या आहेत, आपल्या विद्यापीठाच्या शिफारसी आहेत, त्यानुसार नियोजन होणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला कापूस पिकाविषयी सध्याची परिस्थिती जर बघितली तर साधारणतः यावर्षी मृग नक्षत्रात चांगला पाऊस झालेला आहे आणि 15 ते 20 जूननंतर शेतकऱ्यांनी कापूस पेरणीची सुरुवात केली आहे. आणि सध्या परिस्थितीमध्ये साधारणतः जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बऱ्याचशा भागामध्ये इतर पिकांसोबतच कापूस पिकाचीसुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आता सध्याची परिस्थिती जर लक्षात घेता तर आंतरमशागतीची कामे असतील किंवा त्यामध्ये खाडे भरणे असतील किंवा विरळणी असेल तर या पद्धतीच्या कामांना शेतकऱ्यांनी प्राधान्य देणे गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला या महिन्यामध्ये कुठल्या प्रकारचं कापूस पिकाचे नियोजन करायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने आपल्याला माहीत आहे की आपल्याला महागीचं बियाणं, नंतर रासायनिक खते आणि वेळेवर पेरणी याबरोबरच जे आंतरमशागतीचे कामेसुद्धा आहेत यालासुद्धा अग्रक्रमाने शेतकऱ्यांनी प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि पीक पेरणीपासून जर उगवणीपर्यंत वेचणीपर्यंत जे कामं आपण जे शेतामध्ये करतो त्याला आंतरमशागतीची कामं आपण संबोधतो आणि ते अग्रक्रमाने जे कामं व्हायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने सद्य परिस्थितीत आंतरमशागतीची कामं मी आधीच सांगितलेलं आहे की खाडे भरणे असतील किंवा विरळणी असतील आणि किंवा इतर आंतरमशागतीची कामं असतील त्याला शेतकऱ्यांनी प्राधान्य द्यावे आणि आपल्या कापूस उत्पादकता कशी वाढवता येईल तर या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.
अगदी छान आपण सांगितलं. खरं तर कापूस उगवणीनंतर अंतर्गत मशागत आणि तण व्यवस्थापन हे खूपच महत्त्वाचं असतं, तर ते कसं करायला हवं?
तर यामध्ये कापूस उत्पादकता जर आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला आता कमी उत्पादकतेचे अनेक कारणं आहेत, त्यामध्ये तणांचा प्रादुर्भाव हा सुद्धा एक आपला भेडसावणारा शेतकऱ्यांना प्रश्न आहे. तर त्यामध्ये आंतरमशागतीची कामे करत असताना आपल्याला माहीत आहे की मी आधीच सांगितलेलं आहे की आपल्याला इतर बाबींसोबतच जे आंतरमशागती म्हणजे पीक उगवणीनंतर ते पीक कापणीपर्यंत जे आपल्याला विविध कामांना प्राधान्य द्यावं लागते, त्यामध्ये विविध आंतर मशागतींच्या कामाचा प्रादुर्भाव म्हणजे त्यामध्ये अंतर्भाव होतो.
हं, हं.
तर त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला माहीत आहे की आंतरमशागत करण्यासाठी त्याला वेगवेगळे उद्दिष्ट आहेत. तर आंतरमशागत आपण कशासाठी करतो शेतकऱ्यांना ज्ञात आहे. आता पारंपरिक शेती आपण करतो आहे तर त्यामध्ये तणव्यवस्थापन हा एक आंतरमशागतीचा मुख्य उद्देश असतो. नंतर आपल्याला जमिनीत हवा मोकळी ठेवण्यासाठी सुद्धा काही डवरणी आपण जे करतो, खुरपणी करतो. नंतर जमिनीची पाणीधारण क्षमतासुद्धा वाढवणे आपल्याला या आंतरमशागतीचा एक भाग आहे. नंतर कडक जर जमीन असली तर त्याला आपली मोकळी याच्यात करता येते. किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे कापूस पिकामध्ये उत्पादकतेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की झाडांची हेक्टरी योग्य संख्या राखणे. तर त्यामध्ये विरळणी असेल किंवा खाडे भरणे असेल, म्हणजे यामध्ये काय होते की कापूस पिकाचं आपल्याला माहीत आहे की जास्त लागवड अंतर असल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर कमी झाडं जर कपाशीची असली तिथं तणांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो.
अच्छा. हो, हो.
तर त्यामुळे योग्य झाडांची संख्या, 2 ओळीतील अंतर आणि 2 झाडातील अंतर ठेवणे हे शेतकऱ्यांना एक कमप्राप्त असते. आणि त्या अनुषंगाने आपल्याला म्हणजे सुरुवातीपासून आपण याचं नियोजन करताना पेरणीपासूनच बियाणाचं प्रमाण असेल किंवा आता आंतरमशागत करताना काही खाडे जर असतील तर ते खाडे लवकरात लवकर म्हणजे आठवड्याच्या आत भरणे गरजेचे आहे.
हं, हं, हं.
आता काही शेवटी जुलैच्या पहिल्या आठवड्यात जी उशिरा पेरणी झाली आहे त्यामध्ये सध्या आपल्याला शेतकऱ्यांना खाडे भरता येतील आणि आपल्याला योग्य झाडांची संख्या ठेवणे महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला आंतरमशागतीची जे कामं आहेत तर यामध्ये हे जे फायदे मी सांगितलेले आहेत तर त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी आंतरमशागतीचे नियोजन करणे गरजेचे आहे. तर त्यामध्ये आंतरमशागतीमध्ये सर्वात प्रमुख मुद्दा आहे की आपल्याला माहीत आहे की कापसाला सर्वात महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे तणांचा प्रादुर्भाव.
हो.
तर यामध्ये आपल्याला कपाशी पिकाच्या 9 आठवड्यापर्यंत असं नियोजन करावं लागतं की त्या 9 आठवड्यापर्यंत शेतामध्ये तणांचा प्रादुर्भाव अगदी कमी होईल. तर त्या अनुषंगाने 10 ते 12 दिवसाच्या अंतराने डवरणीच्या पाळ्या असतील किंवा खुरपणी असेल, हे कामं प्राधान्यानं शेतकऱ्यांनी आता सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर हे करणे गरजेचं आहे. तर त्यामध्ये हे करत असताना डवरणी आणि खुरपणी याचंसुद्धा आता जरी हे शेतकऱ्यांना माहिती आहे, शेतकरी पारंपरिक करतच आलेले आहेत, परंतु त्यामधलं काही तांत्रिक बाबी ज्या आहेत ते मी इथे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर यामध्ये डवरणीचा कालावधी किंवा डवरणीची खोली हे किती खोलीपर्यंत करायला पाहिजे किंवा डवरणी करत असताना आपल्याला मातीनुसारसुद्धा त्याचं वर्गीकरण आपल्याला करता येईल. समजा काळ्या मातीत असेल तर तिथं डवरणीची खोली वेगळी राहते किंवा लाल मातीमध्ये. तर त्या अनुषंगाने काही आपले बहुवार्षिक तणेसुद्धा आपल्या पिकामध्ये राहतात, जसे हराळी, लव्हाळी, कुंदा. एक म्हण आहे बा, ज्याच्या शेतात हराळी कुंदा त्याने करू नये शेतीचा धंदा. तर त्या अनुषंगाने बहुवार्षिक तणे जे आहेत याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला वेळेवर खुरपणी करणे, योग्य खोलीवर डवरणी करणे हे म्हणजे शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते कापूस उत्पादनामध्ये आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की निंदण्यासाठी खूप म्हणजे खुरपणीसाठी मजुरांचा म्हणजे खर्चिक भाग आहे. त्यामुळे हे करत असताना आपल्याला त्याचं नियोजनसुद्धा म्हणजे मजुरांची उपलब्धता, त्यांचे मजुरांचे दर किती आहेत, कारण की बऱ्याचशा भागामध्ये आता 400 रुपये रोज प्रति दिवस निंदन करायला लागतो.
हो.
तर त्या अनुषंगाने आपल्याला याचं नियोजन करत असताना खुरपणीचं आणि डवरणीचं हे नियोजन करणे शेतकऱ्यांना इथे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन करावं.
अगदी खूप महत्त्वाचा विषय आहे की जेव्हा मजूर उपलब्ध नाही पण तणांचा प्रादुर्भाव झालाय तर ते तण व्यवस्थापन कसं असायला पाहिजे आणि रासायनिक तण प्रक्रिया व्यवस्थापन आहे का असं?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम, की याच्यामध्ये काय आहे की आपल्याला माहिती आहे की कापूस हे जास्त कालावधीचं पीक आहे आणि हे सुरुवातीला कापाशीची वाढ हे इतर पिकांच्या तुलनेत कमी असते आणि त्यामुळे काय असते की तणांचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या काळात जास्त प्रमाणात भेडसावतो आणि तणांचा जास्त प्रादुर्भाव झाला तर तिथे पिकासोबत म्हणजे मुख्य पीक आपलं कपाशीचं जे आहे तर याच्यासोबत अन्नद्रव्य असेल, पाणी असेल, हवा असेल, जागासाठी म्हणजे तणांचा आणि पिकांचा स्पर्धा तिथं निर्माण होते. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहीत आहे की आता मजुरीचे दर आपण चर्चा केलेली आहे, मजुरीचे दर वाढलेले आहेत किंवा आता सध्याची परिस्थिती पाहिली आपण तर सगळीकडे सततचा पाऊस चालू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये निंदन करणे किंवा खुरपणी ज्याला म्हणतो आपण, डवरणी करणे हे शक्य होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये काही रासायनिक उगवण पश्चात तणनाशके बरेचसे उपलब्ध आहेत आणि आमच्या विद्यापीठाची सुद्धा शिफारस या फवारणीची आहे. तर हे करून आपल्याला कमी खर्चात म्हणजे मजुरांच्या तुलनेत कमी खर्चात त्याचा आपल्याला तणांचा प्रादुर्भाव कमी करता येऊ शकतो. तर त्यामध्ये काही जे आपले लेबल क्लेममध्ये जे तणनाशक आहेत म्हणजे जे शिफारसीत तणनाशक आहेत तर त्यामध्ये आपल्याला साधारणतः कपाशीचं पीक 25 ते 40 दिवसापर्यंत आपल्याला काही जे तणनाशक आहेत त्यामध्ये पायर्थोबॅक सोडियम जे एक तणनाशक आहे 10% EC, याचं 12.5 ते 15 मिली 10 लिटर पाण्यात घेऊन फवारणी जर आपण पिकावर केली, कारण हे जे मी तणनाशक सांगतो आहे हे निवडक तणनाशक आहेत, म्हणजे याचा फक्त तणांना प्रादुर्भाव होतो, कपाशी पिकाला त्याची काही बाधा होत नाही, म्हणून त्याला निवडक तणनाशक या गटात ते मोडतात.
अच्छा,
तर त्या अनुषंगाने आपण हे तणनाशक जर 25 ते 40 दिवसापर्यंत जर पिकावर फवारलं तर पिकाला त्याची बाधा न होता फक्त तणांवर त्याचा म्हणजे प्रतिकूल परिणाम होतो आणि त्याचा आपल्याला हे करता येते. आणि एक असते की शेतामध्ये एकाच प्रकारची तणं नसतात, म्हणजे रुंद पाणी तणं असतात, काही गवतवर्गीय तणं असतात, तर त्याच्यानुसार सुद्धा या उगवण पश्चात तणनाशकांचा म्हणजे निवड करणे शेतकऱ्यांना हे समजणे महत्त्वाचे आहे. तर काही गवतवर्गीय तणं जर आपल्या शेतामध्ये असतील तर त्यामध्ये क्विझालोफॉप इथाईल एक तणनाशक आहे, याची आपण 20 ते 25 ml 10 litre पाण्यात घेऊन जर फवारणी केली तर फक्त तृणवर्गीय तणांपासून आपल्याला बचाव करता येऊ शकतो किंवा दोन्ही प्रकारचे तण आपल्या कपाशीमध्ये राहू शकतात, कारण की प्रत्येकाचं शेत सारखं राहत नाही. काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तृणवर्गीय तणं असतात, काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोन्ही प्रकारचे तण असतात. तर यासाठी एक पायर्थोबॅक सोडियम 6% आणि क्विझालोफॉप इथाईल 4% असं एक मिश्र तणनाशक बाजारात उपलब्ध आहे आणि बरेचसे शेतकरी ते वापरत पण आहेत. तर ते करत असताना याचीसुद्धा 20 ते 25 ml 10 litre पाण्यात जर फवारणी केली तर आपल्याला दोन्ही तणांपासून म्हणजे तृणवर्गीय तण असतील किंवा रुंद पाणी तण असतील तर याचा आपल्याला प्रादुर्भाव टाळता येऊ शकतो आणि कमी खर्चात टाळता येऊ शकतो, म्हणजे मजुराची गरज भासणार नाही. आणि अशा परिस्थितीत जिथं सततचा पाऊस आहे किंवा मजूर नाहीत तर अशा परिस्थितीत निश्चितच उगवण पश्चात तणनाशके हे शेतकऱ्यांसाठी एक चांगली एक पर्याय ठरू शकतो. फक्त हे
मदतीचा हात आपण म्हणू शकू.
करत असताना तणनाशकाची फवारणी करत असताना त्यात पाण्याचं प्रमाण हेक्टरी किती ठेवायला पाहिजे, नंतर नोझलचा प्रकारसुद्धा याला जे आपण कीटकनाशकाची फवारणी करतो त्याच्यापेक्षा वेगळे नोझल लागतात किंवा त्याचं द्रावण तयार करताना आणि शक्यतोवर हे तयार करत असताना वेगळा पंप जर आपण वापरला, काही शेतकरी काय करतात की बिननिवडक तणनाशकाचा फवारणीसाठी पंप वापरतात, तर त्याच्यामुळे त्याचा कपाशी पिकावर प्रतिकूल परिणाम व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी आपला वेगळा पंप ठेवावा किंवा दुसरा जर पंप वापरला तर स्वच्छ धुवून आपण याची म्हणजे फवारणी करायला पाहिजे. आणि लेबल क्लेममध्ये आणि विद्यापीठाच्या शिफारसीप्रमाणेच याची जर आपण फवारणी केली तर निश्चितच आपल्याला या मजुरांपासून म्हणजे उपलब्धता नसणे किंवा सततचा पाऊस तर या सुटका घेऊन आपण चांगला तणांचा प्रादुर्भाव आपण कपाशीमध्ये टाळता येऊ शकतो.
अगदी आपण सांगितलं की जमिनीची कशी पद्धत आहे उगवणीच्या बाबतीतली, त्यानुसार तणांचा प्रादुर्भाव हा निश्चित होतो.
हो,
पण रासायनिक खतांचा वापर म्हणू द्या किंवा वरखतांचा आपण उपयोग करतो, तर ते नियोजन कसं असायला पाहिजे?
हा अतिशय महत्त्वाचं, कारण कापूस उत्पादनामध्ये आपल्याला माहीत आहे आणि शेतकरी बांधव हे सुरुवातीपासूनच याचं नियोजन करतात, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्य पुरवठा हा कपाशीला गरजेचा असतो. आणि आता सध्या बाजारात म्हणजे शेतकऱ्यांकडे 90 ते 95% बीटी वाणांची लागवड होते आणि बीटी वाणांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांचा मूलद्रव्याचा उपसा जमिनीत आपले जे आधी जे देशी वाण होते याच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणात ते जमिनीतून मूलद्रव्य घेतात, कारण त्यांची उत्पादन क्षमता जास्त आहे. म्हणून कपाशी पिकाचं हे जास्त कालावधीचं पीक असल्यामुळे याचं रासायनिक खताचं नियोजन हा एक महत्त्वाचा म्हणजे कापूस उत्पादनाच्या वाढीने खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये हे करत असताना काही शेतकरी पेरणीसोबत खतं देतात. आपल्या विद्यापीठाची पण तशी शिफारस आहे की पेरणीसोबत अर्धी नत्राची मात्रा संपूर्ण स्फुरद आणि पालाश पेरणीसोबत आणि एक महिन्यानं म्हणजे कोरडवाहूमध्ये आणि बागायतीमध्ये 2 वेळा, तर अशा पद्धतीचं नियोजन शेतकरी पेरणीसोबत जर दिलं, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये मूलद्रव्याची जरी कमी आवश्यकता पिकाला असली तरी पण स्फुरद आणि पालाश हे जे खतं आहेत तर याची मात्रा आपल्या पिकाला सुरुवातीपासून लागते. आणि हे करत असताना पेरणीनंतर पेरणीसोबत जर देणं शक्य झालं नाही तर पेरणीनंतर एक महिन्यानं ज्याला आपण वर खताची मात्रा म्हणतो, म्हणजे वर खताची म्हणजे नत्रयुक्त खताची मात्रा आपण देतो, तर त्या अनुषंगानं त्याचं नियोजन करणे गरजेचे असते. तर त्याच्यामध्ये आपल्याला वर खताची मात्रा देत असताना आपल्याला बागायती कपाशीसाठी 2 वेळा म्हणजे 1/3 नत्राची खतरा 30 दिवसांना आणि पुन्हा 30 दिवसांना म्हणजे 60 दिवसानंतर आणि कोरडवाहूमध्ये 30 दिवसानंतर आपल्याला एक खताची मात्रा देता येऊ शकते. तर यामध्ये बागायतीसाठी साधारणतः 90 किलो रासायनिक खत म्हणजे युरियाद्वारे आपण देऊ शकतो आणि कोरडवाहूमध्ये साधारणतः हेक्टरी 100 किलो. तर याचं नियोजन आपल्याला हे करत असताना खताचं नियोजन करताना वरखताच्या मात्रा वेळेवर अगदी दिल्या गेल्या पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपल्याला कापूस उत्पादन वाढ करायची असेल तर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा कापूस लागवडीमध्ये आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी नियोजन करावं.
नक्कीच. मंडळी, आपण ऐकत आहात माहिती कापूस पिकांचं नियोजन कसं करायचं याविषयी. कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. बघत रहा कार्यक्रम आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेतो आहोत कपाशी पिकांचं नियोजन कसं करायचं याविषयी. आपण सुरुवातीला खूप छान माहिती दिली, पण आता अन्नद्रव्य कपाशी पिकाला द्यायचं हा मोठा महत्त्वाचा भाग आहे. याच्यामध्ये ठिबक सिंचनाद्वारे जेव्हा आपण खत व्यवस्थापन करतो तर ते कसं असायला पाहिजे आणि नेमक्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायला पाहिजे?
तर यामध्ये आपल्याला आपण चर्चा केली जाय की वरखताची मात्रा कशी द्यायला पाहिजे आणि शेतकरी साधारणतः बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे ठिबक सिंचनाची सोय नसते आणि बऱ्याचशा आपल्याला माहीत आहे की 85% कोरडवाहू क्षेत्र आहे, परंतु हे करत असताना काही शेतकऱ्यांकडे ठिबक सिंचनाची सुद्धा सोय आहे आणि आपल्याला ठिबक सिंचनाद्वारे सुद्धा रासायनिक खताचं चांगल्या प्रकारे नियोजन करून तिथे आपला याच्यामध्ये फायदा असा आहे की आपल्याला पिकांच्या मुळांशी रासायनिक खत आपण पोहोचू शकतो आणि त्यामध्ये रासायनिक खतांची कार्यक्षमता जी आहे ते आपल्याला इथे वाढवता येऊ शकते. काय होतं की आपण जमिनीद्वारे जेव्हा रासायनिक खताची वरखताची मात्रा देतो, साधारणतः शेतकरी फेकून किंवा काही शेतकरी पेरूनसुद्धा त्याची मात्रा देतात, परंतु याचा उपयोग त्या तणांनाच जास्त होतो पिकांपेक्षा.
अच्छा.
तर ठिबक सिंचनामुळे काय होते की ठिबक सिंचनाच्या द्वारे जर आपण रासायनिक खताचं नियोजन केलं तर अगदी पिकांच्या मुळाशी आणि पिकाच्या गरजेनुसार आणि पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला 10 दिवसांना द्यायचा, 20 दिवसांना द्यायचा, 25 दिवसांना, असं पिकाच्या 100 दिवसापर्यंतसुद्धा आपण ठिबक सिंचनाद्वारे खताचं नियोजन करता येऊ शकते. तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे स्फुरदयुक्त खतं असतील फॉस्फरिक ॲसिडच्या माध्यमातून, काही म्युरेट ऑफ पोटॅश किंवा नत्र, बरेचसे बाजारात नत्रयुक्त खतं उपलब्ध आहेत, जसं युरिया आहे, म्हणजे पाण्यात जे विरघळणारी खते आहेत साधारणतः, तर याचा आपण वापर या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला करता येऊ शकतो. तर त्याच्यामध्ये फायदा असा होतो की पिकांच्या मुळांशी आपण खतं दिल्यामुळे त्याची कार्यक्षमता वाढते आणि पिकांना सहज ते उपलब्ध जे अन्नद्रव्य आहेत ते सहज उपलब्ध होतात. तर याच्यामध्ये अनेक विद्राव्य खते जे बाजारात उपलब्ध आहेत त्यामध्ये 19 19 19 आहे, 13-0-45 आहे किंवा 0-52-34 असे अनेक जे तीन तीन घटक म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश असे तीनही घटक असणारे बरेचसे मूलद्रव्य किंवा खते बाजारात पाण्यात विरघळणारे उपलब्ध आहेत. तर या माध्यमातून जर आपण ठिबक सिंचनातून याचं नियोजन केलं तर 25% खतांची बचत होऊ शकते असे आमच्या प्रयोगाचे निष्कर्ष आहेत. तर यामध्ये एक महत्त्वाची विद्यापीठाची शिफारस आहे की आपल्याला नत्र आणि पालाशयुक्त खतं जे आहेत हे 5 वेळा जर विभागून दिले म्हणजे 10 दिवसानंतर पेरणीच्या वेळेस 10%, नंतर 20 दिवसानंतर 20%, नंतर 40 दिवसानंतर 25%, 60 दिवसानंतर 25% आणि 80 दिवसाला 25%, अशा प्रकारे 5 वेळा विभागून जर आपण पिकाच्या गरजेनुसार आणि वाढीच्या अवस्थेनुसार, म्हणजे आपल्याला माहीत आहे की कपाशीला सुरुवातीला अन्नद्रव्याची गरज कमी असते, परंतु नंतरच्या काळात जेव्हा फुलं पात्या लागणं सुरू होते आणि बोंडं पक्व व्हायची अवस्था असते तेव्हा आपल्याला अन्नद्रव्याची गरज जास्त असते. म्हणून या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण जर स्प्लिट ॲप्लिकेशन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे किंवा हप्त्यामध्ये विभागून खतं देता येईल असं त्याला एक हे आहे, तर आपल्याला 80 ते 100 दिवसापर्यंतसुद्धा रासायनिक खताचं नियोजन या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून करता येऊ शकते.
हं, हं.
म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक सिंचनाची सोय आहे, जिथं फर्टिगेशन युनिट आहे, त्यांच्याकडे फर्टिगेशन किंवा व्हेंचुरीद्वारे देण्याची सोय आहे, तर त्या शेतकऱ्यांनी नक्कीच ठिबक सिंचनाच्या माध्यमातून याचं जर नियोजन केलं तर निश्चितच कापूस उत्पादनामध्ये वाढीसोबतच आपल्याला रासायनिक खताची बचत होऊन आपल्याला रासायनिक खताची कार्यक्षमता वाढवता येऊ शकते.
खरं तर फवारणी हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि फवारणीद्वारे अन्नद्रव्य पुरवठा कपाशी पिकाला करणं तेही गरजेचं आहे. तर हे व्यवस्थापन कसं करावं?
तर आपण आता दोन्ही भाग पाहिला आहे की जमिनीतून आपल्याला मूलद्रव्य जे देतो आपण, नत्रयुक्त खतं असतील, वरखताच्या मात्रा किंवा ठिबक सिंचनाच्या माध्यमातून. परंतु काय होते की काही परिस्थितीमध्ये आपण जेवढं खत जमिनीमध्ये टाकतो तर ते पूर्ण आपल्या पिकाला मिळत नाही, त्याच्यामधून काही पाण्यासोबत वाहून जाते, काही व्हॅपोरायझेशन किंवा युरियासारखं खत आहे, तर त्याचे लॉसेस म्हणजे किंवा त्याचा लॉसेस होतात, तर ते टाळण्यासाठी आपल्याला काही पानाद्वारे म्हणजे फवारणीतून सुद्धा काही खताचं नियोजन आपल्याला सहजरित्या करता येऊ शकते. आपल्याला माहीत आहे की खताची गरज जी आहे अन्नद्रव्याची किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असते, पिकांना लागणारी 16 प्रकारची मूलद्रव्ये लागतात, त्यापैकी नत्र स्फुरद पालाश तर आपण जमिनीतून देतो, ठिबक सिंचनातून आपण त्याच्यावर चर्चा केलेलीच आहे. तर काही पानाद्वारे सुद्धा आपण याचं नियोजन करता येऊ शकते. आणि साधारणतः कपाशी पिकाला फुलं पात्या लागण्यापासून तर बोंडं धरण्याच्या अवस्थेमध्ये जे खताची आवश्यकता जे जास्त असते, तर आपल्याला त्याचं नियोजन करताना आपल्याला फुलर अवस्था आणि बोंडे धरण्याची अवस्था या परिस्थितीमध्ये 2% युरिया किंवा 2% DAP म्हणजे साधारणतः 200 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण जर कपाशीवर फवारणी केली तर त्याला निश्चितच आपल्याला जे नंतरचं जे लाल्याचं प्रमाण, जे लाल्या हा प्रादुर्भाव होतो, पानं लाल होतात कपाशीचे, साधारणतः बऱ्याच शेतकऱ्यांची ओरड असते की लाल्याचा प्रादुर्भाव झाला, तर हे टाळण्यासाठी आपल्याला याचं नियोजन जर पानाद्वारे आपण फवारणीतून जर हे खताचं नियोजन केलं तर युरिया DAP सोबतच आपल्याला 19-19-19 आहे, म्हणजे 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यात किंवा 13-0-45 याच्या 2 फवारण्या किंवा फुलं पात्या लागताना किंवा बोंडे धरणाच्या अवस्थेत केले तर आपल्याला शेवटच्या म्हणजे शेवटच्या कपाशी शेवटच्या टप्प्यात जो लाल्याचा प्रादुर्भाव होतो तर त्याचं आपल्याला नियोजन आधीपासून करता येते.
हां.
म्हणून फवारणीतून खतं नियोजनसुद्धा हे आपल्या कापूस उत्पादनामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सांगण्याजोगा आहे.
डॉक्टर, आपल्याला आणखी बरीच महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्या शेतकरी बंधू भगिनींना द्यायची, पण कार्यक्रमात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, बघत रहा कार्यक्रम आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आपण बघत आहात कार्यक्रम आमची माती आमची माणसं आणि आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे कापूस पिकांचं नियोजन. आपण बऱ्यापैकी माहिती शेतकरी बांधवांना दिलेली आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलसंवर्धन. पिकाला पाण्याचं जे काय आपण पुरवठा करतो ते महत्त्वाचं असतं, तर ते कसं करायला हवं?
तर आपल्याला माहीत आहे की पावसाचा अनियमितपणा हा कापूस किंवा इतर पिकाच्या बाबतीत हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे कापूस पिकात मूलस्थानी जलसंधारण, तर याच्यामध्ये काय असतं की 40 ते 60 दिवसानंतर कपाशी पिकात सऱ्या पाडणे किंवा आपण डवरणी करताना 50 ते 60 फुटानंतर डवरणी करताना डवरा जर उचलला तर तिथं आपल्याला एक वरम, जे आपल्या शेतकरी भाषेत वरम म्हणतात, तर ते हे होऊन आपल्याला तिथं पाणी साठवून ठेवता येते. आणि नंतरच्या काळात जेव्हा पावसाळा बंद होतो तर तेव्हा जे पाण्याची गरज पिकाला असते, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथं मूलस्थानी जलसंधारण करून सऱ्यांद्वारे किंवा हे डवरणी करताना जे वरम तयार होतात डवरा उचलून, तर अशा प्रकारे आपल्याला जमिनीत जे म्हणजे संवर्धन आहे, म्हणजे पाण्याचं संवर्धन करून नंतरच्या काळात आपल्याला जेव्हा पाण्याची गरज असते पिकाला, बोंडं धरण्याची अवस्था, फुलं म्हणजे फुलं लागण्याची किंवा फुलं पात्या लागण्याची अवस्था, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जलसंवर्धन या कापूस पिकामध्ये करणे गरजेचे आहे.
अगदी आपण जेव्हा बघतो की बऱ्याचदा खूप कायिक वाढ झालेली असते, आपण जास्त वाढ म्हणू पिकाची, तर त्यावेळेला काही असे नवीन तंत्रज्ञान आहे का की आपण पिकाची ती वाढ थांबवून पीक आपल्या हाती व्यवस्थित पद्धतीने यायला हवं असं?
बरोबर.
चांगला प्रश्न आहे मॅडम, कारण की आपल्याला माहीत आहे की काईक वाढ कपाशीची काईक वाढ जास्त होणे काही ही चांगली बाब नाही. एक म्हण आहे, कापूस बोंडासाठी पिकवायचा, पराठीसाठी नव्हे. तर या म्हणीनुसार आपण जर पाहिलं की कपाशीची काईक वाढ जर आपल्याला थांबवायची असेल, कारण की काय असतं की रासायनिक खतं, चांगलं व्यवस्थापन, चांगली जमीन किंवा चांगलं व्यवस्थापन शेतकऱ्याचं असलं की काईक वाढ जास्त प्रमाणात तिथं दिसून येते. तर काईक वाढ जास्त झाली तर काय होते की कपाशीची फुलं पात्या गळण्याचं प्रमाण कमी होते आणि जे बोंडाची जे पक्व होण्याची अवस्था असते तर तिथं लवकर पक्व होत नाही.
डॉक्टर संजय काकडे, आज आपण कार्यक्रमात आला आणि कपाशी पिकांचं नियोजन याविषयी आम्हाला आणि शेतकरी बंधू भगिनींना इतकी छान माहिती दिली, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.